माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद भाग चौऱ्याहत्तर अभिवाचन करते. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आज आपण शकटासुराचा वध बघूया. काल आपण पुतना वध बघितलंय, आज आपण शकटासुराचा वध अभिवाचनातनं ऐकूया. यशोदेने विचार केला की आज माझ्या घरी सर्व गाव लोटेल, पण बाळकृष्णाचा जर पाळणा बाहेर गाडी गाडीच्या खाली ठेवला तर घरात बसणे ठीक जागा होईल. सर्व गोपी वयाच्या होत्या, घरात जागा कमी पडत होती, म्हणून यशोदेने कृष्णाचा पाळणा बाहेर गाडीच्या खाली ठेवला. त्या गाडीत दही दूध होते. यशोदा एकेका गोपींचा सन्मान करू लागली. बाप गोप पालकांना प्रत्येकी एक गोप देऊ लागली. त्यामुळे गोपींना अत्यानंद झाला. गोपी बाळकृष्णाला हृदयापासून आशीर्वाद देत होत्या. बाळकृष्ण की जय, बाळकृष्ण की जय. असले आलेल्या सर्व व्रजवासियांचा सत्कार करण्यात यशोदा आनंदी वृत्तीने मग्न झाली होती. इकडे खऱ्या गोपीतून बाळकृष्ण जागा झाला तेव्हा त्याला प्रश्न पडला, कुठे आहे माझी आई? माझाच उत्सव मी ती साजरा करीत आहे, मला मात्र या गाडीखाली आणून ठेवले. उत्साहाच्या दिवशी तरी भगवंताचा विसर पडू नये. यशोदेला उत्साहाच्या दिवशीच कृष्णाची भूल पडली. म्हणून संकट आले, प्रपंचातून सुटका होत नसते, प्रपंच करावाच लागतो. जोपर्यंत काही ना काही अपेक्षा आहे तोपर्यंत व्यवहार चालूच राहील. प्रपंच सोडण्याची काही आवश्यकता नाही आणि प्रपंच करणे काही पाप नव्हे, परंतु केवळ प्रपंचच करीत राहून देवाला विसरणे मात्र पाप, अपराध आहे. धंदा व्यापार करणे काही गुन्हा नव्हे, पण त्यातच मग्न राहणे, देवाला विसरणे मात्र गुन्हा, पाप. व्यापारी दुकानात भगवंताच्या फोटोची पूजा करतो, पण ग्राहकाशी बोलताना मात्र देवाला विसरतो. तो गिरायकाला ईश्वराच्या उपस्थितीत दगवतो. तो पाच रुपयाची वस्तू पंचवीस रुपयाला विकतो आणि म्हणतो की तुम्ही माझ्या परिचयाच्या आहात म्हणून मी तुम्हाला नफा न घेते वस्तू स्वस्त विकत आहे. गिरायकाला वाटते ओळखीचा दुकानदार म्हणून मूळ आणि कमी किमतीत आपल्याला माल मिळाला. बिचारा ग्राहकाला काय माहिती हो की मूळ किमतीचा अर्थ व्यापारी काहीतरी दुसराच करीत आहे. दुकानदाराचा मतलब तुम्ही बुडला तरी आम्ही उतरू. आता सर्वांचे लक्ष आहे श्रीकृष्णाच्या शी ऐक्य पाळणे. या ध्येयाला निरंतर ध्यानात ठेवून सर्व व्यवहार करीत राहा. ज्ञानी महात्मे व्यवहार करतात, पण ईश्वराला मात्र कधी विसरत नाही. गोपीचा सन्मान करताना यशोदा कृष्णाला विसरले. कित्येक लोक असे असतात की ते उत्साहाच्या वेळीच देवाला विसरतात. अहो, देवासाठीच तर उत्सव करायचा असतो, मग त्याला की विसरावे? व्यवहाराचा कामधंदा करीत करीतही देवाचे स्मरण ठेवले पाहिजे. घरचे काम करीत असतानाही दृष्टी देवाकडेच लागलेली असते.
आपल्या घरी जर पाहुणे आले तर त्यांना प्रसन्न ठेवण्यासाठी आपण त्यांच्याशी वारंवार गप्पा गोष्टी करतो. इतर सर्व व्यवहार करतानाही आपले लक्ष पाहुण्यांकडेच लागलेले असते. गोपींचा सन्मान करताना यशोदा कृष्णाला विसरली. हे पाहून कृष्णाला खेद झाला. गंमत करायचे कृष्णाने ठरवले. तो रडू लागला, पण आईला ऐकूच येईना. तो हातपाय हलवून जोरजोराने आक्रोश करू लागला. रडता रडता त्याच्या ध्यानात आले की पुतणेचा भाऊ शकटासूर गाडीवर बसून आलेला आहे. आपल्या बहिणीच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी तो आलेला. कृष्णाने केव्हाच ओळखले होते की शकटासूर हा कंसाचे कळसूत्री भावले. कृष्णाने गाडीला जोराने एक लात मारली. तो गाडी उलटली. गाडीतले दूध दही सर्वत्र जमिनीवर सांडले गेले. शकटासूर हे गाडीखाली दबून गेला मेला. हा असा भाचा आहे की कंस मामाच्या सर्व खेळण्यांना तो तोडून टाकतो. गाडी उलटली तेव्हा मोठा आवाज झाला. सर्वजण धावत आले. मुले म्हणाली, कृष्णाच्या लाथेने गाडी उलटली. या प्रसंगात एक रहस्य आहे की जर तुम्ही देवाला आपल्या प्रपंचा गाडीखाली ठेवाल तर तुमची गाडी उलटेल. प्रमुख वस्तूला गाडीवर ठेवा, गौण वस्तूंना गाडीच्या खाली ठेवा. ज्याच्या जीवनात देवाचे स्थान गौण आहे त्याच्या संसाराची गाडी उलटून जाते. गृहस्थाश्रमी एक गाडी, पती पत्नी उभे त्या गाडीचे चाक, या गाडीवर श्रीकृष्णाला बोलवा. जीवनाचा सारथी आहे श्रीकृष्ण. या जीवनरथाचे घोडे आहेत आपली इंद्रिय. भगवंताची प्रार्थना करा की देवा, मी तुला शरण आलो. ज्याप्रमाणे आपण अर्जुनाला रथाचे संचलन केले त्याचप्रमाणे तू माझ्या जीवनरथाचेही सारथी हो आणि माझा रथ सन्मार्गावर घेऊन चल. ज्याच्या शरीर रथाचे संचलन प्रभूच्या हातात नसते त्याचे संचलन मन करीत असते. आणि मन हा असा एक सारथी आहे की जो आपला जीवनरथ पतनाच्या खड्ड्यात नेऊन टाकतो. जर तुमच्या जीवनरथाचे दोर प्रभूच्या हातात नसतील तर इंद्रियरूपी घोडे तुमच्या रथ नक्कीच पतनाच्या गर्तेत गिरवून टाकतील. अर्जुनाचा विजय याचमुळे झाला होता की त्याने आपले सारथी पद भगवान कृष्णाला दिले होते. म्हणाला नव्हे, काही लोक असे समजतात की आज सुट्टी आहे तर आज सर्व दिवसभर चांगले पदार्थ खाऊ पिऊ, खूप झोपू, पण ही तर कुंभकर्णासारखी गोष्ट झाली हो. असे कधीच करू नका. रविवार तर वीर बनण्याचा वार. रविवारी तेल, मिरची, चटणी, मसाल्याचे पदार्थ खाण्याऐवजी दूध भात खा. आठवडाभर आपण सर्व काही खातो, पण सुट्टीच्या दिवशी तर सात्विक आहार करावा. दिवसभर माळ जपत राहा. रविवारी ब्रह्मचारीचे पालन अवश्य करावे. रविवारी एक गृहस्थ पुराण ऐकण्यास निघाला. तेव्हा त्याचा मुलगा रडू लागला. पत्नी म्हणाली, मुलगा रडत असताना तुमचे कथेला जाणे काही योग्य नाही हो. बाळ रडत असताना कथेला जाल तर कोणते पुण्य तुमच्या पदरी पडेल हो? त्या गृहस्थाने असे कधीतरी ऐकले होते की कुणालाही दुखी करू नये. त्याला असे वाटले की मी जर पुराणाला गेलो, माझी पत्नी दुःखी झाली, म्हणून तो पुराणाला गेला नाही. पण त्या सर्वांनी घरात राहून विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केला असता चांगले झाले असते. मग त्याला आठवले की कुण्या एका फिल्मचा हा शेवटचा आठवडा आहे, म्हणून ते सर्व सिनेमाला जाऊन बसले.
पती पत्नीचा संबंध केवळ संभोग करताच असतो असे नव्हे, तर प्रभू भजनासाठी असतो. गृहस्थी जीवनात काम सुख नव्हे तर भागवत सेवा हीच मुख्य. मानवी जीवनात भोगाची नव्हे तर भगवंताची प्रधानता मागली पाहिजे. वाकड्या तिकड्या रस्त्यावर गाडी गेली तर ती उलटेल. भगवंताच्या गाडीच्या खाली नव्हे तर वरच बसवा. यशोधने देवाला गाडीच्या खाली निजवले, दूध दही आणि भोग पदार्थ गाडीवर ठेवले. तिने भगवंताला गौण स्थान दिले. संसारिक भौतिक पदार्थांना प्रमुख स्थान दिले म्हणून गाडी सारीच उलटली. तुमच्या जीवनात जर कामसुखाला प्राधान्य, भगवंताला गौण स्थान द्याल तर तुमची गाडी अशीच उलटेल. भगवंताला गाडीच्या खाली ठेवाल तर शकटासूर गाडीवर स्वार होईल. काम, क्रोध, लोभ हेच तर शकटासूर होत. दही, दूध, लोणी इत्यादी भोगपदार्थाचे प्रतीक होत. ज्याच्या जीवनात भोग पदार्थाचा प्राधान्य आहे त्याच्या गाडीवर शकटासूर स्वार होतो. दाम्पत्य जीवनात धर्मालाच प्राधान्य असले पाहिजे. पत्नीला कामपत्नी नाही, धर्मपत्नी म्हटले पाहिजे. प्राथमिक दर्जा धन आणि कामसुखाला नव्हे तर धर्माला द्यावा. जेव्हापासून आम्ही धन म्हणजेच सर्व काही असे मानले तेव्हापासून आमच्या जीवनातील शांती निघून गेली. धनाला प्राधान्य दिले गेल्यामुळे सदाचार लुप्त झाला. धनापेक्षा संयम, सदाचारच अधिक सुखदायी होतो. जर धन मर्यादेने बद्ध होईल तर शांती येईल. मानवी जीवनाचे चार पुरुषार्थ दर्शविले आहेत: धर्म, अर्थ, काम, मोक्ष. यांच्या क्रमातही एक वैशिष्ट्य तारतम्य आहे. धर्म, मोक्ष यांच्यामध्ये आहेत अर्थ आणि काम. अर्थ आणि कामाची प्राप्ती धर्म मोक्ष यांच्या मर्यादेत राहून केले पाहिजे. अर्थ व काम गौण, धर्म मोक्ष प्रधान. जर धर्म आणि मोक्ष गौण होतील तर माणसाला जीवनरथ अधोगतीच्या खड्ड्यात पडेल. जीवनात लौकिक सुखांना प्राधान्य दिले गेले तर शकटासूर स्वार होईल. एका संताच्या मतानुसार शकटासूर वधाच्या वेळी श्रीकृष्णाचे वय एकशे आठ दिवसाचे होते. जेव्हा आपल्या शिरावर संकट शकटासूर स्वार होईल तेव्हा त्यावेळी एकशे आठ मण्यांची माळ घेऊन भगवंताच्या नावाचा जप करा. लौकिक व्यवहाराला प्राधान्य श्रीकृष्णाला गौणत्व दिले गेले तर काम, क्रोध, लोभ, मोह इत्यादी शकटासूर येऊन धडकतात. जीवनात श्रीकृष्णाला प्राधान्य दिल्याने शकटासुराचे भय निर्मूळ होऊन जाईल. काही लोक म्हणतात की कथा श्रवणाशिवाय तारुण्य गमविले, आता शकटासूर खाली उतरण्याचे नावच घेत नाही हो. श्रीकृष्ण शकटासुराचा वध अवश्य करतो जेव्हा जेव्हा तुमच्या हृदयावर हृदयावर काम, क्रोध, लोभ, मोह रूपी शकटासूर स्वार होतील त्या त्यावेळी माळ घेऊन नारायण नावाचा जप सुरू करा. माळेसोबत मैत्री साधली तर शकटासुराला निरुपद्रवी बनवावे लागेल. माळेशी जर संबंध जोडला नाही तर शकटासूर स्वार झाल्याशिवाय राहणार नाही. काम क्रोधातीतांशी सामना करायचा असेल तर परमेश्वराचा आश्रय घ्यावा. आता बघूया तृणाव्रताचा वध. आता येत आहे तृणाव्रत वधाचा प्रसंग.
जे यावेळी श्रवण कराल तुम्ही त्यावेळी डोळ्यासमोर प्रसंग आणा. तुम्ही अनेक वेळा भागवत ऐकले असेल, परंतु ऐकता ऐकता श्रवण करताना ज्यावेळेस तुम्ही डोळ्यासमोर चित्र आणाल त्यावेळी तुम्ही तल्लीन व्हाल. अनुभव घ्या, अनुभव घ्या. एका दिवशी यशोदा कृष्णाच्या मांडीवर घेऊन थापटत होती. त्यावेळी तृणाव्रताला मारण्यासाठी कंसाने आपले वजन वाढविले. यशोदेला ते वजन काही सहन झाले नाही, म्हणून तिने त्याला जमिनीवर निजवले व ती घर कामाला लागली. तृणाव्रत वावटळीचे रूप घेऊन आला. त्याने कृष्णाला उचलून आकाशात नेले. भगवंताने आपले वजन वाढवून तृणाव्रताला पकडले. तृणाव्रताचे प्राण निघून गेले. रजगुणाचा परिपाकच तृणाव्रत होय. काम क्रोध रजगुणाचेच पुत्र. मनात रजगुणाचा प्रवेश होता मन चंचल होते. बुद्धी जेव्हा भगवंताशी विन्मुख होते तेव्हा रजगुणरूपी तृणाव्रत मनात घुसून त्याला चंचल करते. जेव्हा जगातील सौंदर्य पाहण्यात जीवाला सुख वाटू लागते तेव्हा समजावे की डोळ्यात तृणाव्रत येऊन बसला, मग भगवंत दर्शन देत नाही. कन्हैया हळूहळू मोठा होऊ लागला. गुडघ्यावर चालत चालत गोशाळेत जात असे. सर्वच गायी त्याला ओळखत होत्या. कित्येक मोठमोठे ऋषी गायीचे रूप घेऊन गोकुळात येऊन राहिले होते. एक लहानसे वासरू होते, ते लहान होते, कृष्णही लहानच होता. कृष्ण त्याला आपला मित्र मानत होता. ते वासरू हम्मा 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 म्हणत असे, तर कृष्ण मैया मैया म्हणत असे. कृष्ण त्या वासराला सोडवत नसे. गाय देखील आनंदाच्या भरात वासराला न चाटता कृष्णाला चाटत असे. यशोदेची खात्री झाली की गायीची सेवा केली म्हणून त्याच्या आशीर्वादाने मला पुत्रप्राप्ती झाली. या गायीची सेवा कराल. कृष्ण तर गायी आणि वासरे यांच्याशी खेळत असे. तो गायीची शेपूट धरून उभा राहण्याचा प्रयत्न करीत असे. आई म्हणाली, अरे कृष्णा, तू तर मोठा हट्टी रे, या गायी तुला मारतील ना. या घटनेमुळे कन्हैयाचे एक नाव आणखी कायम झाले, वत्स पुच्छावलंबनम. एकदा यशोदा कृष्णाला दूध पाजत होती. त्याचे सुंदर मुख निहाळून पाहत होती. आईचे प्रेम पाहून कृष्ण जोरजोराने दूध पिऊ लागला. मूल जर खूप दूध पिऊ लागले तर आईला चिंता वाटू लागली की आपला लाडका आजारी तर पडेल की काय. जोपर्यंत वैष्णवाच्या हृदयात प्रेम उचमून येत नाही तोपर्यंत प्रभूला भूक लागत नाही. देवाची प्रार्थना करा की मी आपल्या कसे आपल्या कसे जेवू घालू. आपण तर सर्व जगाचे अन्नदाता आहात, तरी पण जे काही मी थोडे बहुत शिजवले त्याचा आपण स्वीकार करा. कृष्ण अधिक दूध पिऊ लागला म्हणून यशोदा चिंता करू लागली. तेव्हा कृष्ण म्हणाला, माते, तुझे दूध मी एकटाच पित आहे. माझ्या तोंडाला सामावलेलं सर्व विश्व तुझे दूध पित आहे. जांभई देण्याच्या उद्देशाने कृष्णाने तोंड उघडले व यशोदेला सर्व ब्रह्मांडाचे दर्शन करविले. बघा, आपण सुद्धा डोळ्यासमोर आणा, कृष्णाने तोंड उघडले आणि आपल्याला ब्रह्मांडाचं दर्शन झाले. कृष्ण मातेला म्हणाला, बघ माते, तुला एकट्यालाच काय पाहते, अनंत जीवांना दूध पाजित आहे, सर्व ब्रह्मांड तुझे दूध पिते.
भगवान कृष्णाने सुदाम्याला अपार संपत्ती दिली. त्यामुळे यजराज यमराजाला चिंता उत्पन्न झाली. यमराज भगवंताला म्हणाले, सुदाम्याच्या नशिबात दारिद्र्याचा योग आहे, त्याच्या भाग्यात संपत्तीचा क्षय लिहिला आहे. आपण त्याला एवढे ऐश्वर दिले हे काही ठीक केले नाही. त्यामुळे कर्म मर्यादा भंग होईल. कर्मानुसारच जीवांना सुख दुःख दिले जाते. प्रभू यमराजाला म्हणाले, मी वेदोक्त कर्म मर्यादा तोडू इच्छित नाही. जो मला खाऊ घालतो तो सर्व ब्रह्मांडाला खाऊ घालतो. एक मुठभर पोहे मला खाऊ घातल्याने त्याने सर्व विश्वाला भोजन दिल्यासारखे आहे. जो कृष्णाला खाऊ घालतो तो साऱ्या विश्वाला अन्नदान करतो. त्याच्या नावे पुण्य जमा होते. भगवंत कर्म मर्यादेचा कधी भंग करीत नाहीत. कृष्ण यशोदेला म्हणाला, माते, तू केवळ मलाच नव्हे तर ब्रह्मांडाला तृप्त करीत आहेस. या ठिकाणी हा भाग थोडक्यात संपवूया. पुढील भागामध्ये आपण तुम्हा आम्हा आवडणाऱ्या सर्व श्रीकृष्णाच्या बाललीला ऐकूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.